नमस्कार. स्लम विभागातील गरीब व गरजू मुलांना ज्ञानाच्या दिव्याने प्रज्वलित करण्याचे काम भांडूपमधील मराठी माध्यमाची शाळा अमर कौर विद्यालय करीत आहे. इमारतीच्या संस्कृतीचा लवलेशही नसणाऱ्या मुलांना ज्ञानदानाचे पवित्र काम अविरतपणे गेली त्रेचाळीस वर्षे शाळा करीत आहे. विद्यार्थ्यांच्या नैसर्गिक क्षमतांचा सर्वांगीण विकास घडवून आणि सामाजिक बांधिलकी या नात्याने देशाला व समाजाला नवनवीन विचारप्रवाहाचे प्रयोग करण्यासाठी आपल्या मातृभाषेचे स्थान अग्रेसर ठेवून शैक्षणिक गुणवत्ताही वाढवीत आहे. सतत बारा वर्ष शालांत परीक्षेचा शंभर टक्के निकाल हे त्या गुणवत्तेचे द्योतक आहे. मराठी माध्यमाची शाळा असूनही इंग्रजी प्रथम भाषा घेणारी महाराष्ट्रातून प्रथम शाळा म्हणून नामांकित आहे. त्याचे प्रतीक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून मराठी माध्यमाची शाळा असूनही इंग्रजी विषयात प्रथम येण्याचा सन्मान आमच्या दोन मुलांना मिळाला बरं का. विद्यार्थ्याच्या बुद्धीला विविध बाह्य परीक्षेच्या माध्यमातून चालना दिली जाते. अर्थात तसे अविरत प्रयत्नही केले जातात. म्हणूनच तर संपूर्ण मुंबईतून माध्यमिक, प्राथमिक शिष्यवृत्ती, एन एम एम एस शिष्यवृत्तीत प्रथम येण्याचा मान विद्यार्थ्यांना मिळतो. तेव्हाच तर शैक्षणिक दर्जाचा उच्च स्तर मराठी माध्यमाच्या आमच्या शाळेचा निदर्शनास येतो. विद्यार्थ्याच्या सांस्कृतिक विकासासाठी शाळेतर्फे भगीरथ प्रयत्न केले जातात. जीवनामध्ये कलेचे वलय निर्माण केल्यावर ते अधिक रसमय होते. याचे प्रत्यंतर नृत्य, नाट्य, संगीत, गीत या कलांच्या आविष्काराने येते. सलग सलग त्रेचाळीस वर्षे अखंडपणे शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन कोणतीही ध्वनिफीत न वापरता स्वतः शिक्षक व विद्यार्थी वाद्याच्या तालावर आपल्या मधुर आवाजाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करतात. शिशुपासून ते नववीपर्यंतचे सातशे पन्नास विद्यार्थी या स्नेहसंमेलनात सहभागी होतो. फक्त शिशुवर्गाचे स्नेहसंमेलन घेणारी आमची एकमेव शाळा. विद्यार्थ्यांना व्यावसायिक रंगभूमीची ओळख व्हावी या उदात्त विचाराने आई, पाऊस, शेतकरी, पांडुरंग, नातीगोती अशा विविध विषयांवर नाट्यगृहात कलाकृती सादर केली जाते. ते केवळ वार्षिक पारितोषिक सोहळ्याचे औचित्य साधून.
मराठी अस्मिता जतन करण्यासाठी विविध सण उत्सवाचे सादरीकरण सुशोभन कट्ट्यावर केले जाते. त्यामुळे विविध विषयावर वैचारिक आदानप्रदान करून संस्कृती संवर्धनाची बीजे रोवली जातात. ज्ञान संक्रमणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या मनावर उपक्रमाच्या माध्यमातून संस्काराचे शिंपण केले जाते. गणेशोत्सवामध्ये गणेश शिल्प बनविणे, संक्रांतीला पतंग बनवणे, दिवाळीनिमित्त कंदील किल्ले बनविणे अशा विविध उपक्रमांची रेलचेल असते. तर वाणीवर उचित संस्कार करण्यासाठी गीता अध्याय, अथर्व शीर्ष मंत्रपुष्पांजली पाठांतर स्पर्धा, मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा घेतल्या जातात. तसेच मराठी दिन, इंग्रजी दिन, भूगोल दिन, विज्ञान दिन, हिंदी दिन अशा विषयाचे दिन साजरे करून त्या विषयाचे सामर्थ्य वृद्धिंगत केले जाते. निम्न मध्यमवर्गीय विभागात शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणींना तोंड द्यावे लागते. हे जरी खरं असलं ना तरी अनेक भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक पुरवल्या गेल्या आहेत. प्रत्येक वर्गात सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरा, सुसज्ज वाचनालय, वर्गावर्गात वर्ग वाचनालय, आधुनिक तंत्रयुक्त प्रयोगशाळा, अद्ययावत संगणक कक्ष, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खुला रंगमंच, प्रत्येक वर्गात ई लर्निंगची सोय. त्यामुळे सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत शाळेचे द्वार विद्यार्थ्यांसाठी खुले असते. अगदी रविवारीही विद्यार्थ्यांच्या स्वखुशीने शाळा भरते बरं. पालकांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी प्रगल्भ वाचनालयाची सोयही उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थी हित जपणारी मराठी माध्यमाची शाळा म्हणून सर्वत्र गाजत आहे. अनेक वैशिष्ट्ये शाळेने जाणीवपूर्वक निर्माण केली आहेत. कायदा पाळा गतीचा या नात्याने इंग्रजी भाषेचा वाढता प्रभाव लक्षात घेता शिशुपासूनच इंग्रजी विषय अनिवार्य ठेवला आहे. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांना दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी गृहपाठ फाईल योजना, शिक्षक पालक संपर्क अभियान, माजी विद्यार्थ्यांकडून विविध उपक्रमाचे आयोजन, सलाम बॉम्बेच्या माध्यमातून मोबाईल रिपेअर, ब्युटिशियन कोर्स असे व्यावसायिक वर्ग, संपूर्ण वर्षभरातील विविध उपक्रम, स्पर्धा, बक्षिसे यांची स्मरणिका यशोगंध नावाने दरवर्षी प्रसिद्ध केली जाते. वडील नसलेल्या मुलांची फी भरण्याची जबाबदारी आम्ही सर्व शाळेने उचललेली आहे.
आजच्या स्पर्धात्मक युगात संचार करीत असताना मराठी माध्यमामध्ये शिकलेला विद्यार्थी इंग्रजी भाषेसंदर्भात न्यूनगंड न बाळगता या विस्तीर्ण आकाशामध्ये निर्भीडपणे संचार करण्यासाठी कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने स्पोकन इंग्लिशचे वर्ग सुरू केले आहेत. शाळा विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडेही विशेष लक्ष देते. वैद्यकीय तपासणी, वैद्यकीय शिबिर, नेत्र तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी अशा विविध सोयी कोटक एज्युकेशनच्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकांसाठी केल्या जातात. पोस्टाच्या माध्यमातून बचतीचा मार्ग दाखवण्यास प्रवृत्त करणे हाही जीवनमूल्याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना बचतीची सवय शाळा लावते. विद्यार्थ्यांच्या हितासाठी शाळा बांधील असल्यामुळे त्यांच्या आरोग्यापासून ते बौद्धिक गुणवत्तेपर्यंत शाळा झटत असते. पालकांचे अतुलनीय सहकार्य हा आमचा अमूल्य ठेवा. पालकवर्ग गरीब झोपडीत राहणारा पण कष्टाळू आणि आमच्या शाळेला प्रतिसाद देणारा. शाळेची गुणवत्ता वाढवण्यास शाळेचा सक्षम पालकवर्ग उपयोगी ठरला आहे. पालकांना शाळेविषयी नितांत आदर आहे, कळकळ आहे. म्हणूनच पालक शाळेशी समरस झाला आहे. पालकांप्रमाणे शिक्षकही जीवाला जीव देणारा बरं, विद्यार्थी आणि शाळेविषयी आत्मीयता बाळगणारा. वाजले किती आणि वाढले किती या विचारांना हद्दपार करून विद्यार्थ्याला आपलेसे मानणारा असा शिक्षकवृंद शाळेच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न, सहकार्य करण्याची वृत्ती, नवी विचारधारा आणि त्याचबरोबर आवश्यक असते ते नियोजन. शिस्तबद्ध पूर्वनियोजित आराखड्यामुळे शाळेचा दर्जा उंचावला आहे. शाळेचे संचालक सन्माननीय माना म्हात्रे सर यांच्या मार्गदर्शनाने व नियोजनाच्या बळावर शाळा आपले कार्य उत्तम करीत आहे. वेळोवेळी मुख्याध्यापकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, सूचना, उचित सल्ला आमचे म्हात्रे सर देत असतात. लाल बहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक संस्था नेहमीच विद्यार्थ्यांच्या विकासाचाच विचार करीत आली आहे. त्यामुळेच विविध पुरस्कार स्वतः शाळेशी संलग्न आहेत. आदर्श शाळा पुरस्कार, स्वच्छ शाळा पुरस्कार, स्पर्धा परीक्षेत सर्वाधिक विद्यार्थी प्रविष्ट करून प्रावीण्य संपादन करून देणारी शाळा पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार, राज्य पुरस्कार, I S O मान्यताप्राप्त शाळा, अशा विविध पुरस्कारांनी आमची शाळा नटलेली आहे. अर्थातच संस्थेचे भक्कम पाठबळ लाभल्यामुळे ते शक्य झाले आहे. त्यामुळेच या ज्ञानमंदिरात त्रेचाळीस वर्षाच्या कालावधीत बाल संभाजी दिवेश मेदगे, अभिनेता दिग्दर्शक तुषार घाडीगावकर, सिनेमा दिग्दर्शक दत्ता भंडारे, धनश्री परब, पूजा संसार अभिनेत्री, गायिका श्वेता लोंढे, पत्रकार सचिन जगदाळे अशा विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांनी गरुड झेप घेतली आहे. या सर्वांचा परिपाक म्हणजे मराठी शाळा बंद पडत असतानाही आमची शाळा मराठी माध्यमाची असूनही मानाने यशस्वी भूमिकेत दीपस्तंभाप्रमाणे उभी आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे आमच्या मराठी माध्यमाच्या शाळेचा, कारण विद्यार्थ्यांना काळाच्याही पुढे नेऊन क्षितिजा पलीकडे नेण्यास संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक एकत्रित स्वरूपात यान तयार करतात. त्या यानात बसून आमचा विद्यार्थी स्वतंत्रपणे संचार करीत होता, आहे आणि यापुढेही राहील, यात शंकाच नाही. धन्यवाद.